पिंट्याने चॉकलेट 7 नंबर.
गावठी गटातला सहाव्या क्रमांकाचा विजेता. सातव्या क्रमांकाची जी जोडी आहे ती 17 सेकंद 06 पॉईंट मध्ये पळाली. त्यानंतर गावठीतला सहाव्या क्रमांकाचा विजेता 17 सेकंद आणि 05 पॉईंट मध्ये पळालेली जोडी तुरळचे कारभारी तुरळ पाखरे आणि मोऱ्याची जोडी. त्यानंतर गावठीतला क्रमांक 5, ऍक्च्युली 4 नंबर आणि 5 नंबर दोन्ही जोड्या समान वेळेमध्ये आलेल्या आहेत, त्यामुळे ठरल्याप्रमाणे दोघांना रक्कम समान दिली जाईल आणि चिठ्ठी टाकून चौथा आणि पाचवा नंबर शील्डसाठी ठरवला जाईल. 16:68 या वेळेमध्ये केदार बाजी सावर्डे शंकर आणि बाजी आणि 16:68 याच वेळेमध्ये कैलासाची ओंकार जाधव खेरशे शंकर आणि सोन्या या दोन जोड्या एकाच वेळेमध्ये आलेल्या आहेत. त्यानंतर या मैदानावरचा तिसऱ्या क्रमांकाचा विजेता 16 सेकंद आणि 48 पॉईंट मध्ये धावलेली जोडी महेश गडशी आंबवकरांचा बटर आणि सोन्या तिसऱ्या नंबरचे मानकरी. या मैदानावरचा दुसऱ्या क्रमांकाचा विजेता 16 सेकंद 40 पॉईंट मध्ये धावलेली जोडी वाघजाई केदार आगवे सोन्या आणि पप्या या मैदानावरचे दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी प्रमोद शेठ हुमण्यांचा घरचा साज. आणि या मुरडे ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानाचा पहिल्या क्रमांकाचा मानकरी 15 सेकंद 53 पॉईंट मध्ये धावलेली जोडी सुरेश सोलकर वाडा एसआर पांड्या आणि हरण्याची जोडी, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीवाला. विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन, धन्यवाद. 17 सेकंद आणि 97 पॉईंट एवढी वेळ नोंदवली ती जोडी या मैदानातली सहाव्या क्रमांकाची विजेती आहे. संजय भोसले सोनावडेकरांचा पक्ष आणि रफ्तार सहाव्या क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानातला पाचवा क्रमांक 17 सेकंद 26 पॉईंट मध्ये धावलेली जोडी तामो गुरव कुंभार खडीकरांचा महाकाळ आणि राजा पाचव्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानातला चौथ्या क्रमांकाचा मानकरी 17 सेकंद आणि 23 पॉईंट मध्ये धावलेली जोडी ओंकार हुमणे आगवेकरांचा पाखरे आणि शंकर. याबरोबर या मैदानातला तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी 17 सेकंद 05 पॉईंट मध्ये धावलेली जोडी स्वराज गुरव आरवली म्हणजे पांढऱ्या गुरव यांचा झलक आणि मया. या मैदानातला दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी 16 सेकंद आणि 63 पॉईंट मध्ये धावलेली जोडी रमेश पावसकर लांजा, लांजावासियांचा काळीज असलेला चन्या आणि शिवा या मैदानातला दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी. आणि या भव्य दिव्य मुंडवासियांनी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय मैदानाचा घाटी गटातला प्रथम क्रमांकाचा मानकरी 16 सेकंद आणि 48 पॉईंट मध्ये धावलेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव म्हणजे पांढऱ्या दादा गुरव आरवलीकरांचा सुंदर आणि मानक्या या मैदानातला प्रथम क्रमांकाचा विजेता. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचे मालकांचे अभिनंदन.